महामानव विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला कॅबिनेट मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, माजी खासदार चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले.
आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. खरं तर महापरिनिर्वाण दिनाना काही लोक काही संकल्प करत असतील, मोठे मोठे हार घालत असतील, ठीक आहे, काही गोष्टी ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे होत असतील, परंतु ही जी संघटना आहे, फॅम नावाची जी संघटना आहे, या संघटनेनं सातत्यानं मागच्या नऊ दहा वर्षापासून एक वही एक पेन अशा पद्धतीनं एक चळवळ सुरू केलेली, याला चळवळ म्हणता येईल.
दान देणारी दानशूर व्यक्ती इथे आहेत, त्यांच्यावर त्यांना तिथे येत आहे. खरंच धन्यवाद तुमच्या सर्वांचं.
की आपण हार घालतो, फुलं घालतो, ठीक आहे, नंतर हे फेकून द्यावे लागतात, तेही घालावं लागतात आणि घातलेच पाहिजे, नाही तर फुलावाल्यांचा व्यवसाय कसा चालेल, शेतकऱ्यांचा व्यवसाय कसा चालेल. परंतु एक वही पेन हेही महत्त्वाचं आहे, कारण आज बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता शिकायचं तर कसं, आज शिकण्यासाठी सुद्धा इंच इंच लढाई लढावी लागते आणि म्हणून या इंचामध्ये एक इंचाची मदत एक वही आणि एक पेनाच्या रूपानं ही संस्था करते. या संस्थेच्या या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देत असताना या उपक्रमात आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं सहभागी होण्याचं अभिवचन बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं देतो.
दीड लाख लोकांनी पाहिला देऊ आपला.
आता ना
लय व्हायरल झाला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोर घटनाकार, भारतरत्न तर आहेच, परंतु त्यांनी प्रत्येक वेळेस लिहिताना वर जय शिवाजी लिहायचे ते, आणि इतका त्यांचा अभिमान होता. आणि म्हणून आज मी या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो. आज बाबासाहेब नाही आहेत, पण त्यांचा जन्म ज- पुण्यतिथी आज साजरी करतोय आपण आणि मोठ्या प्रमाणात साजरी होते, फक्त इथेच नाही जगात साजरी होते. आणि म्हणून त्यांना अभिवादन करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने.
साहेब, ते पुतळ्याचं कधी होईल त्याचं एक सांगा ना, हे आपलं हे स्टॅच्यू.
को का नाही काम चालू आहे, मला कमिशनरशी बोललो तुम्ही, नाही लवकर काम चालू झालं.
Thank you.
खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि दीनदलित उपेक्षितांना ताकद देण्याचं काम बाबासाहेबांच्या घटनेनं दिलं आणि त्यामुळेच महानिर्वाण दिन साजरा करताना एक मोठी ताकद घटनेच्या अनुषंगाने दीनदलित उपेक्षितांना मिळते, त्याचा खऱ्या अर्थानं हा दिवस समजावा अशी भावना इथे व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा महामंत्री या नात्यानं परत एकदा अभिवादन.